चौथ्या टप्प्यासाठीचं आजचं मतदान होत आहे आणि या चौथ्या टप्प्याला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर दुपारी तीन वाजेपर्यंतची आकडेवारी आलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये बेचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के इतकं मतदान झालंय. सर्वात जास्त नंदुरबार मतदारसंघामध्ये एकोणपन्नास पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान दुपारी तीन वाजेपर्यंत झालेलं आहे. तर सगळ्यात कमी खरं तर अनपेक्षित असं आहे, मात्र पुणे मतदारसंघामध्ये पस्तीस पूर्णांक एकसष्ट टक्के इतकंच मतदान झालेलं दिसतंय. तर आज चौथा टप्पा आहे आणि देशभरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा मतदान होत आहे. त्यासोबतच महाराष्ट्रामधल्या अकरा महत्त्वाच्या जागांसाठी हे मतदान होत आहे. त्यापैकी आता तीन वाजेपर्यंतची आकडेवारी जर आपण पाहिली तर नंदुरबार लोकसभेसाठी जे मतदान होतं आहे तिथे सर्वाधिक मतदान झाल्याची आकडेवारी सध्या तरी समोर येते आहे. साधारणतः एकोणपन्नास टक्के इतकी आकडेवारी आहे. तर एकूण महाराष्ट्रामधल्या अकरा जागांचा विचार केला तर आतापर्यंत बेचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. आणि सगळ्यात कमी मतदान जर कुठे झालं असेल तर पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये हे साधारणतः एकूणच पुण्यामध्ये हे मतदान कमी झालेलं आहे, पस्तीस पूर्णांक एकसष्ट टक्के. एक वाजण्याच्या सुमाराला हेच मतदान सव्वीस टक्के इतकं होतं आणि काहीशी वाढ आपण बघतोय दहा टक्क्यांची साधारणतः. आणि तीन वाजेपर्यंत पस्तीस पूर्णांक एकसष्ट टक्के इतकं मतदान पुण्यामध्ये झालेलं बघायला मिळत आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण मतदान आपण बघतोय आतापर्यंत बेचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के. जळगाव, जालना या सगळ्या ठिकाणी सुद्धा आज मतदान पार पडतंय. त्यासोबतच महत्त्वाच्या ज्या लढती आहेत साधारणतः मराठवाड्यामधल्या या महत्त्वाच्या लढती आहेत आणि याविषयी अपडेट घेऊया. जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. जितेंद्र, आता तीन वाजेपर्यंतची आकडेवारी आपल्या समोर आहे, एकूण बेचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के इतकं मतदान.
नक्कीच यामिनी, सुरुवातीची जी आकडेवारी आहे किंवा तीन वाजेपर्यंतची जी निवडणूक विभागाने आकडेवारी जारी केलेली आहे त्यानुसार ही आकडेवारी सध्याच्या परिस्थितीमध्ये समाधानकारक म्हणता येईल, कारण बेचाळीस टक्के सरासरी मतदान झालेलं आहे महाराष्ट्रातील अकराही लोकसभा मतदारसंघामध्ये.
हम्म
आणि यापूर्वी जे काही मतदान होतं किंवा जे लोकसभा मतदारसंघ आहे त्यात सर्वाधिक मतदान जे झालेलं आहे ते नंदुरबारमध्ये झालेलं, जवळपास पन्नास टक्क्यांवर झालेलं, त्या खालोखाल जालना आणि बीडचाही समावेश होतो.
हो
मात्र दोन मतदारसंघ जे असे आहेत की जिथे मतदानाची टक्केवारी जी आहे ते तीन वाजेपर्यंत ही कमीच आलेली आहे आणि ही सुरुवातीपासून कमीच आलेली, ते म्हणजे मावळ आणि पुणे यामध्ये जवळपास पस्तीस ते छत्तीस टक्के मतदान झालेलं आहे. आता मतदानाची टक्केवारी वाढेल किंवा नाही हे सांगणं आता भलेही कठीण असलं तरी मतदान वाढेल असं अशी अपेक्षा नक्कीच करूया, कारण उन्हाचा तडाखा होता, अनेक जिल्ह्यांमध्ये ऊन आलेलं आहे आणि दुपारच्या वेळी जे आहे ते मतदान कमी होतंय. मात्र आता अ, चार वाजून गेले आहेत, त्यामुळे दोन तास अवघे उरलेले आहेत. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे मतदान अ, करता येणार आहे. त्यामुळे मतदानाची टक्केवारी नक्कीच साठ टक्क्याच्या वर अनेक ठिकाणी जाईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. यामिनी.
अगदी जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर कुठे कुठे किती मतदान झालं आपण बघतोय. छत्रपती संभाजीनगर त्रेचाळीस पूर्णांक शहात्तर टक्के इतकं मतदान तीन वाजेपर्यंतचं, बीडमध्ये सेहेचाळीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के, मावळमध्ये छत्तीस पूर्णांक चोपन्न टक्के, पुण्यामध्ये पस्तीस पूर्णांक एकसष्ट टक्के सगळ्यात कमी खरं तर मतदान आहे पुण्यामधलं. रावेर पंचेचाळीस पूर्णांक सव्वीस टक्के, शिर्डी चव्वेचाळीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतकं मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जर विचार केला तर तीन वाजेपर्यंत बेचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के इतकं मतदान झालंय. जळगावमध्ये बेचाळीस पूर्णांक पंधरा, जालन्यामध्ये सत्तेचाळीस पूर्णांक एक्कावन्न आणि नंदुरबारमध्ये सर्वाधिक आतापर्यंत आपण बघतोय एकोणपन्नास पूर्णांक एक्क्याण्णव टक्के. त्यामुळे आणखी दोन तास शिल्लक आहेत. या मतदानाच्या आकडेवारीमध्ये काहीशी वाढ होऊ शकते.